बोला जय बजरंग बली की जय, जय श्रीराम. नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काल झाली हनुमान जयंती आणि त्यासाठी मी प्रसाद केलता सुंटवड्याचा. गावची यात्रा होती आणि गावामध्ये आमच्याकडे फुलं पडल्या पडल्या सुंटवड्याचा प्रसाद वाटला जातो. प्रत्येकाच्या इच्छेनुसार प्रसाद वाटला जातो आणि महत्त्वाचा असतो तो सुंटवडा. तर हा सुंटवडा बनवला होता कसा आपल्या सोनाली किचनमध्ये, तर चला. तर इथं दोन घेतल्यात वाट्या खोबऱ्याच्या. खोबरं घेतलं आहे, वाळलं घ्यायचं, सुकं घ्यायचं, ओलं घ्यायचं नाही. सुकं खोबऱ्याचा सुंटवडा केला की बिन फ्रीजमध्ये ठेवता तो 15 ते 20 दिवस छान असा टिकतो. तर चांगला असा मस्त खिसून घ्यायचा किंवा बारीक असे काप करून तो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केले तरी सुद्धा चालतो. तर इथं आता चांगलं खोबरं खिसून घेतलं आहे आणि आता चला सुंटवडं करायला घ्यायचं आहे. तर गॅसवर ठेवलं आहे कढई. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहोत. अगदी हा सुंटवडा आपण बाळातीन बायकांना सुद्धा देत असतो, पौष्टिक असा. तर हा सुंटवडा बनवला कसा जातो, तर इथं घेतले आहे तर 10-15 बदाम आणि ते चांगले करपूस थोडंसं गरम करून घ्यायचे. गरम केले की ते थंड झाल्यानंतर लगेच बारीक होतात मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामुळे तर गरम करून घेतलं आहे आणि चांगला टिकतो सुद्धा सुंटवडा यासाठी. तर इथं आहे काजू. तर आणि तुम्हाला ड्रायफ्रूट्स कुठले आवडत असतील तर ह्यामध्ये तुम्ही घालू शकता, मखानासुद्धा घालू शकता. तर इथं ज्या ज्या माझ्या घरामध्ये वस्तू होत्या त्या वस्तूपासून इथं मी हे केलं आहे, सुंटवडा तयार केला आहे. काजूसुद्धा थोडे वेळ 2 ते 2 मिनटं थोडंसं लो फ्लेमवर परतून घेतले आहेत. हा आहे पिस्ता. पिस्तासुद्धा 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवर परतून घ्यायचं. अगदी टेस्टी असा सुंटवडा. आमच्या गावामध्ये यात्रा होती, माझ्या माहेरामध्ये, तुंग माझ्या माहेराचं नाव आहे आणि तिथं हनुमान जयंती खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते आणि तिथंच मी प्रसाद घेऊन गेलते सुंटवडा. तर इथं आहे आपण पिस्तासुद्धा थोडासा परतून घेतला आहे. विलायची आहे, विलायचीचा पण छान स्वाद येतो. इथं 5-7 विलायची थोड्याशा परतून घेतल्यात गरम आणि हे सर्व साहित्य थोडंसं थंड झाल्यानंतर आपण एक एक करून ह्यामध्ये घालणार आहोत. साखर घालणार आहोत. साखरसुद्धा आपल्या आवडीनुसार घालायची. सुंटवडा हा गोड छान लागतो, तर साखर घातली आहे किंवा तुम्ही गुळ पावडरचा सुद्धा वापर करून हा सुंटवडा करू शकता. आणि छान टेस्ट येण्यासाठी मिल्क पावडर इथं वापरले आहे, ऑप्शनल आहे, असले तर घालू शकता, नसले तरी सुद्धा नाही घातले तरी चालते. तर इथं 2 चमचा मिल्क पावडर घालून ह्याचा हिची चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, पीठ करून घ्यायचं, पावडर करून घ्यायची आणि हीच पावडर आपण खोबऱ्यामध्ये परतून घालणार आहोत. तर आता हे आपण करून घेतले आहे. इथं घेतलं आहे बदाम, पिस्ता, काजू, विलायची, ह्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि पौष्टिकसुद्धा असतो हा सुंटवडा. तर ह्याच्याबरोबर खारीकसुद्धा घातली जाते. जेव्हा बाळातीन बायकांना हा सुंटवडा खायला दिला जातो त्यामध्ये खारीक असते, बऱ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट्स घातले जातात, कारण की ऊर्जा असं ऊर्जा देणार हे रेसिपी आहे ही. तर आता हे खोबरं आहे, 2 वाटी खोबऱ्यामध्ये भरपूर असा किस तयार झाला आहे. आणि आता हे खोबरं अगदी लो फ्लेमवर 5 मिनटं परतून घ्यायचं, करपवायचं नाही, चांगलं कुरकुरीत होऊन द्यायचं, कारण की हे थंड झाल्यानंतर हा एकदम कुरकुरीत होतो आणि सुंटवडा छान छान लागतो पण आणि जास्त दिवस टिकतो पण. तर आपण जास्त टिकवण्यासाठी करत नाही, इथं नैवेद्यासाठी तयार करत आहोत. तर 5 मिनटं छान असं परतून घेतलं आहे. ह्याचा कलरसुद्धा छान असा बदलला आहे, करपवायचं नाही, लालसर होऊन द्यायचं नाही, फक्तच गरम करून घ्यायचा. तर हा परतल्याला आता हा खोबरं किसलेलं एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं, थोडंसं पसरून ठेवायचं, म्हणजे लगेचच थंड होतं किंवा फॅनच्या वाऱ्याखाली ठेवलं तरी चालतं. तर आता हे काढून घेतलं आहे एका थालीमध्ये आणि पसरून देऊन चांगलं हाताने थंड झाल्यानंतर खसखस असं बारीक करून घ्यायचं, चोळून घ्यायचं, म्हणजे लगेचच बारीक होतं आणि एक जीव असा सुंटवड्याचा होतो. आता हा थंड झाला आहे 5 मिनिटांनंतर आणि हाताच्या साहाय्यानं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर आमच्या गावची यात्रा होती मस्त असं आणि यात्रेला खूप मजा आली, कालच झाली आणि काल हनुमान जयंती होती आणि आमच्या गावामध्ये खूप आनंदाने आणि उत्साहाने हा सण साजरा केला जातो, यात्रा असते त्या दिवशी. तर हा जे आपण पेस्ट करून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता, विलायची, बाकी जे साहित्य घातलं होतं, साखरसुद्धा बारीक करून घेतली आहे आणि हे सर्व साहित्य आता ह्याच्यामध्ये घातलं आहे खोबऱ्यामध्ये. आणि सुंटोडा म्हटल्यानंतर सुंठ हे महत्त्वाचं आहे. सुंठचं प्रमाण, सुंठ पावडरीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, ह्याचा फ्लेवर छान आला पाहिजे. आणि सुंटोडा हा सुंठाचा महत्त्वाचा असतो, त्यामुळे इथं 2 चमचा सुंठ पावडर वापरली आहे. खमंग असं हे लागत होतं सुंटवडा. आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी हे मिश्रण 15 ते 20 दिवस चांगलं टिकलं जातं. फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज नाही, कारण की सर्व साहित्य आपण गरम करून घेतलं आहे गॅसवर. आणि चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मी नंतर एका पॅकमध्ये डब्यामध्ये ठेवायचं. तर मी गावाकडे नेणार होतो, त्यामुळे इथं डब्यामध्ये भरून घेत आहे बघा. आणि एक जीव झाला आहे. मी हाताच्या साहाय्याने आपण खोबरंसुद्धा बारीक करून घेतलं आहे, चुरगळलं आहे, गरम केल्यामुळे लगेचच बारीक झाले. तर एका डब्यामध्ये काढून घेत आहे, कारण की मी गावाकडे चाललो होतो आणि गावामध्ये जाताना ह्या डब्यामध्ये काढून घेऊन जाणार होतो. तर हा सुंटोडा नैवेद्य म्हणून दिला जातो. पहिल्यांदा फुलं टाकले जातात आणि मारुतीला, आणि नंतर हा सुंटोडा वाटला जातो. बऱ्याच लोकांनी हे आणलं होतं आणि आपण आपल्या सोनाली किचनतर्फे हे नेत आहे, कारण की आपलं चॅनेल मॉनिटाईज झालं आहे, म्हणून ह्याच्या आनंदाने आणि देवासाठी हे घेऊन जात आहे. त्याच्यावरनं वरनं हे मनुके टाकत आहे. तर आपला हा सुंटोडा तयार झाला आहे. नक्कीच ह्या पद्धतीने तयार करा आणि तुम्ही घरच्या खाऊन बघा, खूप छान होतो. डबा पॅक केला आणि गावाकडे गेले घेऊन हे.
तर सकाळी आम्ही पहाटे 6:30 वाजता सगळेजण आम्ही आवरून चाललो होतो. खूप गर्दी असते, अगदी मुंग्या कशा असतात त्या पद्धतीनं 6:30 वाजता अशी मस्त असे तयार होऊन सगळे लोक चालले होते. गावामध्ये असं उत्साहाचं वातावरण होतं यात्रेचं. यात्रा म्हणले की वेगळाच आनंद असतो त्या गावामध्ये आणि आमच्या गावामध्ये तर भरपूरच असा आनंद आहे. तुंग हे असं गाव आहे की त्या ठिकाणी कला, क्रीडा, संस्कृती, शिक्षण, देवस्थान, श्रद्धा ह्या गोष्टी खूप छान आहेत. आणि फुलं टाकायची म्हटल्यानंतर फुले घेतली आहेत हातामध्ये. भरपूर लोक येत असतात आजूबाजूची. तुंग या बाजूला कारणवाडी, मिरजवाडी, आष्टा, सांगली बरोबर लांबून लोक येत असतात हे फुलं टाकण्यासाठी, देवाचं दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी असते. आम्हाला एवढ्या लवकर जाऊनसुद्धा आम्हाला देवा मंदिरात किंवा मंदिराच्या शेजारीसुद्धा आम्हाला उभा राहता आलं नाही. तर मस्त असं उत्साहाचं वातावरण होतं, आमचं सगळं चाललं होतं जायचं. तर आम्ही इथं सुंटोड्याचा डबा घेऊन हळूहळू चाललो होतो. माझी बहीण, माझे भाऊ, वहिनी वगैरे सगळीच आमच्या घरची चालली होती. भरपूर असे पावपाहुणे आलते घरी. आणि सण म्हणलं, यात्रा म्हणलं की वेगळाच उत्साह असतो. आणि आमच्या तुंग नगरीतलं हे प्रसिद्ध, सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध हे देवस्थान आहे मारुती मंदिर. आणि खूप लांबून लांबून ह्या देवळात येतात. आणि तुम्ही जो व्हिडिओ बघत असतील, जे लोक येतात आमच्या मारुतीला येतात, ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे आहे प्रसादाचं ठिकाण आणि पहाटेपासून हा प्रसाद करायचा चालू आहे. दोन मोठ्या कायल्या आहेत, त्यामध्ये भरपूर असं शिजवायचं चालू आहे प्रसादाचं. आणि एवढ्या लवकर येऊनसुद्धा आम्हाला देवळाच्या आसपाससुद्धा उभं राहायला मिळालं नाही. खूपच लांबून आम्ही इथं फुलं टाकलेत, खूपच लांब अशी गर्दी होती आणि सगळी छान अशी तयार आलती. फुलं टाकायची वेळ आलती. अगदी इथं दिवस उगवायच्या वेळेला हे फुले टाकले जातात 6:30 वाजता. तर फुलं टाकून झाल्या झाल्या आम्ही ह्या सुंटोडा वाटायला घेतला होता. ज्यांनी जे इच्छा पूर्ण, ज्यांचे नवस पूर्ण झाल्यात, इच्छा पूर्ण झाल्या, ते पेढे वाटतात, केळी वाटतात, बरेच असे प्रसाद वाटले जातात. आणि मानाचा प्रसाद हा सुंठोडा असतो. आणि हा सुंठोडा आपण घेऊन आलो आपण सोनाली किचनमधून. तर आमच्या भावाचे म्हणजे आमच्या भावाच्या सासरवाडीची कडेला आलती, त्यांनी सुद्धा पेढे वाटले आहेत. कारण की नवस बोलले ते नवस पूर्ण होतो. नवसाला पावणारा आमचा मारुती आहे आणि प्रत्येकालाच पावतो. तर इकडं माझी बहीण सुंटोडा वाटत होती आणि माझं इकडे व्हिडिओ करायचं काम होतं आणि भरपूर अशी गर्दी होती. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हा सुंटोडा संपला आहे. <laughs> खूप लोक आलती आणि गर्दी भरपूर असल्यामुळं खूप अडचण झाली इथे. आणि इथं आपलं एक देवाचं म्हटल्यानंतर प्रसाद म्हणला की सगळेजण आपलं आनंदाने आणि उत्साहाने घेत असतात. आणि सुंटोडा पण खूप छान चालता. अगदी त्यामध्ये आपण काजू बदाम घातले आणि प्रसाद म्हणला की त्याला वेगळीच अशी चव येत असते, अगदी अमृतासारखंच लागत असतं. तर भावाचं सुद्धा आमचं पेढे वाटायचं काम चालू होतं.
गर्दी भरपूर होती, त्यामुळे आपल्या 1 ते 2 मिनिटात हा सुंठवडा संपला आहे. नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. अगदी वेगळा केला आहे दरवेळेपेक्षा. जेवणाबरोबर थोडासा आपला देवदर्शन ब्लॉगसुद्धा आहे थोडासा झाला आहे आणि ह्यामध्ये प्रसादाचा सुद्धा व्हिडिओ आपण केला आहे. तर देवाला आल्यानंतर ही अशी गोष्ट मला खूप आवडते हे लावून घ्यायला. तर देवाचं दर्शन घेण्यासाठी गेलतो. अगदी गर्दी भरपूर असल्यामुळे देवळाच्या बाहेरूनच आम्हाला दर्शन मिळालं. अगदी नारळ घेण्यापासून ते आतपर्यंत जास्त अगदी गर्दीच होती जास्त, त्यामुळं आम्ही देवळामध्ये जाता आलं नाही. देवाचं दर्शन तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं नाही, कारण की खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला आता नंबर लावायला भरपूरच गर्दी होती. त्यामुळे म्हटलं इथं नंबर लावलं तर 12 वाजतील घरी जायला आणि त्याच गावामध्ये राहते म्हटल्यानंतर मग संध्याकाळी किंवा उद्या आले तरी चालतं. तर बाहेरची लोक आहेत त्यांना नंबर मिळू दे म्हटलं दर्शनासाठी. तर हे आहे आपला मानाचा सुंठवडा देवळातला. तर हा माझा भावच इथं वाटाय बसला होता. तर आमच्या इथं नैवेद्याला सुंठवडाच दिला जातो देवळामध्ये प्रसादासाठी. तर अगदी गर्दी होती भरपूर अशी देवळामध्ये आणि लांबच्या लांब अशी रांग होती. तर आपल्याच गावामधला देव आहे म्हटलं बाहेरच्यांना हे मिळू दे म्हणून आम्ही बाहेरून असं दर्शन घेतलं, पाळण्याचं दर्शन घेतलं. आणि इथं देवाला फुलं टाकल्यानंतर वरती टांगला होता पाळणा आणि तिथूनच आमचं दर्शन घेऊन लांबून असं दर्शन घेतलं, पाया पडलं आणि मनापासून आपण पाया पडलं की देवापर्यंत जातच. अगदी सांगली जिल्ह्यामधील प्रसिद्ध असं हे देवस्थान आहे आमचं हनुमान मंदिर. आणि इथं व ह्या दिवशी तर हनुमान जयंती दिवशी तर भरपूर अफाट अशी गर्दी असते, लांबून लांबून येतात. विशेष म्हणजे शनिवार होता त्या दिवशी आणि शनिवार आणि त्यामध्ये हनुमान जयंती म्हटल्यानंतर भरपूरच अशी गर्दी होती. तर असं लांबून आम्ही दर्शन घेतलं, पाया पडलो आणि घरी गेलो. तर जाताना तुम्हाला दाखवते की इथं प्रसाद करायचं काम होतं. प्रत्येकजण ह्यामध्ये पेढे, दूध, ड्रायफ्रूट्स किंवा काजू बदाम जे असतात ते आणून घालतात. खूप लांबून लांबून लोक येतात आणि मदत करत असतात इथे. आणि सगळे गावकरी मिळून हे खीर केली जाते. तर आचारी न बनवता गावकरी सगळे मिळून एकत्र येऊन ही खीर करतात. जाती धर्म अजिबात ह्यामध्ये बघितलं जात नाही. तर इथं आम्ही संध्याकाळी खीर खायसाठी गेलतो आणि एवढा प्रसाद हा माझा आवडीचं ठिकाण आहे आणि मला खूप आवडतो देवाचा प्रसाद खाण्यासाठी. आमच्या गावामध्ये भरपूर अशी 12 वाजल्यापासून ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत हा प्रसाद चालू होता. अशीच गर्दी 12 वाजल्यापासून होती. बाहेरील गावच्या बाहेरची सुद्धा लोकं ह्यामध्ये वाढत होती आणि खूपच मदत करत होती गावातल्या लोकांबरोबर. आणि एवढी गर्दी असूनसुद्धा जेवायला हा नंबर मिळत होता पटपट. तर आम्ही इथं जेवायला बसलो होतो, माझी मुलं, आमच्या घरची सगळी आत्ती वगैरे, आणि जेवायला आलतो. मस्त असे जेवण केलं. जेवणामध्ये फक्त 3च पदार्थ होते पण खूप चवीचे होते. प्रसाद हा कायम अमृतासारखाच असतो. आणि नक्कीच सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि असंच आपलं sonali kitchen पाहत राहा, लाईक करा, आणि इथं आम्ही बसलो प्रसाद खायला, पतोळ्या दिल्या. बाहेरची लोकसुद्धा खूप मदत करत होते इथं जेवणामध्ये, जेवण वाढण्यामध्ये. एवढी गर्दी असूनसुद्धा अजिबात गडबड होत नव्हती. पटपट सर्वांच्या मुखामध्ये हा प्रसाद जात होता देवळातला, देवस्थानला. आणि प्रसाद हे खूपच छान टेस्टी असतो. खीर होती, खिरीमध्ये मेवा भरपूर होता, त्यामध्ये घातले असतात भरपूर असे पेढे. आणि ही खीर खाण्यासाठी आम्ही सकाळपासून वाट बघत होतो आणि मला तर खूप आवडते. आणि नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि sonali kitchen पाहायला अजिबात विसरायचं नाही. माझं चॅनल आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि ही मस्त असा हा खीर खाल्ली आणि sonali kitchen पाहायला विसरायचं नाही. धन्यवाद.